ठेवू नये. तुम्हाला वाटत असेल मी हा रोज रोज काय मोदींचं कौतुक करतोय आणि भाजपाचं कौतुक करतोय आणि या सगळ्या, तुम्हाला माहित नाहीये ती किती महत्वाची आहे, तुम्हाला माहित नाहीये आज आपण आपल्या घराच्या बाहेर पडतो किती कुठपर्यंत जातो आपल्याला माहित नाही, पण ज्या दिवशी देश म्हणून आपण विचार करतो ना तेव्हा केंद्रामधली लोक फार महत्वाची असतात, हे लक्षात घ्या. म्हणजे आज जर काँग्रेस सारखा जर सरकार असताना बांगलादेशमध्ये ही जर परिस्थिती घडली असती ना, अर्धा बांगलादेश तुमच्या भारतात घुसला असता, हे लक्षात घ्या. अर्धा बांगलादेश तुमच्या भारतात घुसला असता, तुम्हाला समजलं देखील नसतं. फुकट ओढून घेतले असते या काँग्रेसवाल्यांनी तर मतदान पडावं म्हणून, यांची वोटिंग बँक वाढावी म्हणून. पण आज या सगळ्या लोकांना जागच्या जागी थोपवून ठेवले, जागच्या जागी तिथल्या तिथं. काय करायचं या काँग्रेसला देशामध्ये, काय करायचं यांना? या देशाची संस्कृतीशी त्यांना काही घेणं देणं नाहीये. त्यांना इथल्या हिंदू संस्कृती, हिंदूंना तर त्याने ते बघतच नाही, डोळ्यासमोर धरतच नाही, असल्या अवस्था करून ठेवले. आणि कुठंतरी असला कट्टरपंथी असला जर तुम्हाला सगळ्या लोकांना जर फोफवायचं असेल ना, ज्यांना स्वतःच्या देशाची अस्मिता देखील काही वाटत नाही, म्हणजे त्या बांगलादेशची परत शेख हसीनांची ते अंतर्वस्त्र घेऊन नाचणाऱ्या त्या अवलादी, मला खरोखर असं वाटतं या देशामध्ये जर घडलं असतं ना आत्ताच्या घडीला, सगळ्यांना गोळ्या घालून तिथल्या तिथं ठार मारलं असतं.